आज परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असताना शेतकऱ्यांच्या ज्या काही नुकसान झालेले आहेत ह्या पावसाच्या पाण्यामुळे, ते पाहणी करत असताना आज लिमला सर्कलमधील कमलापूर या गावामध्ये आम्ही उभं उभा आहे.
पूर्णा तालुका पूर्णा तालुका.
पूर्णा तालुक्यातील हे गाव आहे कमलापूर. काय होतंय आता, शासनाने आणि प्रशासनाने अशा सूचना दिल्यात, अशा शेतकऱ्यांना सांगितलं जातं की गावातील फक्त वीस टक्के लोकांना जे बाधित आहे त्यांचा सर्वे करणे किंवा त्यांचं फक्त पंचनामे करणे. पण वास्तवात जर बघितलं, आता हे शेती हे सगळं हिरवगार दिसतंय तुम्हाला, परंतु पाणी थांबल्यामुळे या सोयाबीनला शेंगा पूर्णपणे शंभर टक्के ह्या खराब झालेल्या आहेत. म्हणजे एकही शेंगामध्ये शेंगा तरी वाळून गेलेले आहेत, एखादा असेल तर त्यामध्ये बी नाही आहे, म्हणजे पूर्ण फक्त दिसायला हिरवा आहे. म्हणजे शेतकऱ्याचं दुखणं जर एखादा खुर्चीत बसून अधिकारी रस्त्याच्या कडेने जर शेत पाहिलं तर शेत मस्त आमचं हिरवगार दिसतंय, परंतु या शेतामधील जे उत्पन्न आहे आमचं ते शून्य टक्के झालेलं आहे, पूर्णपणे शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जर पंचनामे करत असताना वीस टक्क्याच्या वरती पंचनामे केले जात नसतील, आज शेतकऱ्यांनी तर पीक विमा सुद्धा भरलेला आहे. ज्या कंपन्या मला आजपर्यंत या कंपन्यांनी कुठल्या शेतकऱ्याला मदत केली असं कधीच मला आजपर्यंत फिरताना पाहायला मिळत नाही. म्हणजे नुसते शेतकऱ्यांनी पंचनामे भरायचे, पंच विमा भरायचे, पण प्रत्यक्षात या शेतकऱ्याला मदत म्हणून द्यायची वेळ येते तेव्हा ह्या कंपन्या जातात कुठे? आणि ह्या वेळेला आज अक्षरशः शेतकऱ्यांना भेटल्यानंतर शेतकरी सांगतायत, मग कृषी अधिकारी यांचा फोन उचलत नाहीये, तहसीलदार सांगतायत वीस टक्क्याची अट आहे. म्हणजे शेतकऱ्याची अशी अवस्था झालेली आहे, आई जगू दिना आणि बाप भीक मागू दिना, ही परिस्थिती या शेतकऱ्यांची झालेली आहे. त्यामुळं आम्ही आता सरसकट पंचनामे झाले पाहिजेत.
सरसकट सरसकट पंचनामे करा.
खऱ्या अर्थानं आमची तर मागणी होती या राज्यामध्ये ओला दुष्काळ झाली जाहीर झाला पाहिजे आणि सरसकट तात्काळ पंचनामे तर करूच नका, हे पंचनामे करण्याच्या पलीकडची परिस्थिती आहे. तात्काळ प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी मग तो एकरी पन्नास हजार रुपयाची मदत द्यावी, ही भूमिका आम्ही गेल्या आठ दिवसापूर्वीच सांगितली होती. पण आज प्रत्यक्षात पाहताना हे जर परिस्थिती पाहिली तर प्रचंड नुकसान आहे. फक्त दिसायला हिरवं दिसतंय, पण कोणत्याही या पिकामध्ये आपण सोयाबीन शेंगा पूर्ण खराब झालेल्या आहेत आणि अत्यंत शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. या प्रशासनाला माझी विनंती आहे की आपण वीस टक्क्याची अट वगैरे न घालता ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या सगळ्या शेतकऱ्यांचे पंचनामे करून त्यांना मदत मिळाली पाहिजे, ही भूमिका प्रशासनाने घेतली पाहिजे.